वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचे अठरावे पुष्प पाबळ येथे संपन्न. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रायगड उत्तर अंतर्गत शाखा तालुका पेण यांच्या वतीने वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचे अठरावे पुष्प रविवार दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय प्रकाशजी सोनावळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व पेण तालुका अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पाबळ तालुका पेण येथील बुद्धविहारात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाचे व्यवस्थापक सिद्धार्थ मित्र मंडळाचे अध्यक्ष आदरणीय हरिश्चंद्र गायकवाड, मधुकर गायकवाड, मारुती गायकवाड, जनार्दन गायकवाड, गणेश गायकवाड व मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्रवचनकार रायगड समाजभूषण केंद्रीय शिक्षक आदरणीय संतोष गायकवाड यांनी स्त्रियांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर खूपच सुंदर प्रबोधन केलं. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश सोनावणे, पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांत दादा सोनावणे, प्राध्यापक एल एन कुमर कुमारे, जिल्हा संघटक मारुती शिंदे यांनी शुभेच्छापर मार्गदर्शन केले. या प्रसंगी पेण तालुक्याचे वतीने जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश सोनावणे, प्रवचनकार संतोष जाधव यांचे स्वागत केले. सदर प्रसंगी संस्थेचे सर्व पदाधिकारी, वंचितचे पेण तालुका अध्यक्ष सुनील धामणकर, आरपीआयचे रोहा तालुका अध्यक्ष संतोष गायकवाड, लेखक ओवाड, श्रमण बुद्ध विहार कमिटीचे अध्यक्ष सुनील शिंदे व सर्व पदाधिकारी, कुरणाड ग्रामस्थ, पाबळ गावातील ग्रामस्थ, महिला भगिनी व मंडळाचे सर्व तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाचे पदाधिकारी जनार्दन गायकवाड यांनी केले, तर आयु मधुकर गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले. महाराष्ट्र शेवटी सरणतई घेऊन कार्यक्रमाचा समारोप झाला.
वर्षावास मालिकेचे अठरावे पुष्प या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी मी विनंती करतो रायगड जिल्हा संस्कार उपाध्यक्ष आदरणीय.
की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
आज भारतीय बौद्ध महासभा शाखा तालुका पेणच्या माध्यमातून आज अठरावं पुष्प मुक्काम पाबळ या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रवचनकार आदरणीय संतोषजी जाधव साहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबत स्त्रियांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर अत्यंत चांगल्या प्रकारचं खूप छान असं प्रबोधन या ठिकाणी केलं. या कार्यक्रमासाठी खास म्हणून आमचे मित्र प्रकाशजी सोनावणे साहेब, रायगड जिल्हा संस्कार उपाध्यक्ष या कार्यक्रमासाठी खास उपस्थित राहिले. मी त्यांचे या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो की आपण या आमच्या छोट्याशा गावामध्ये पोचलात, आमच्या ह्या कार्यक्रमात सहभाग घेतला. मी या माध्यमातून एवढं सांगेन की ह्या पेण तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा यांच्या माध्यमातून हा अठरावं पुष्प या पाबळ गावामध्ये संपन्न होत असताना लोकांचा प्रतिसाद, युवकांची युवकांची ह्याच्यामध्ये सहभागाची उडी यांनी निश्चितच आमच्या मनामध्ये एक वेगळं स्वप्न निर्माण झालेलं आहे की भविष्यामधला बौद्ध धर्म जपणारा समाज या ठिकाणी जागा झालेला आहे. आणि या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून हे काम करत असताना अठरावं पुष्प या ठिकाणी गुंफले, म्हणजे सतरावं पुष्प अन्य ठिकाणी गुंफण्यात आले. उदंड प्रतिसाद लोकांचा मिळतोय आणि ह्या बाबासाहेबांचे तथागतांचे विचार आमच्या खेड्यापाड्यामध्ये पोहोचवण्याचं काम या संसद धम्मसंस्थेच्या माध्यमातून आम्ही करत असताना मी येणाऱ्या काळातील दिनांक बारा ऑक्टोबर, रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाचा आम्ही समारोप करतोय. तो समारोप फार मोठ्या प्रमाणात नाही आहे, परंतु ज्या समाजाने या कार्यकर्त्यांनी त्या ग्रामस्थांनी हे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जो पुढाकार घेतला, त्यांनी तो आम्हाला योगदान दिलेलं आहे. तो योगदान निश्चितच आम्हाला प्रेरणा देणारा होता आहे आणि म्हणून त्याच्याच आम्ही संदर्भ मनामध्ये घेऊन आम्ही त्यांचे उत्तरदायी होऊ शकत नाही, पण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही या सर्व ग्रामस्थांचा बारा तारखेला पेणच्या आसपास होणारा समारोप आम्ही त्यांना त्याचा पत्ता कळवू. पण पेणच्या आसपास होणारा हा कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये या ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणावर आम्ही सन्मान करतोय. सन्मान अशासाठी करतोय की त्यांनी जे काम केलंय, त्यांनी जे या ठिकाणची कामाची पद्धत दाखवलेली आहे, त्याचा सन्मान होणं फार गरजेचं आहे. या युवा पिढीमध्ये जो भाग घेतलाय त्या युवा पिढीचा सुद्धा सन्मान या आमच्या तालुक्याच्या वतीने झाला पाहिजे आणि ते महाराष्ट्राला कळावं असं आपल्या माध्यमातून ते महाराष्ट्रापर्यंत पोचेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि खऱ्या अर्थानं या धम्म कार्यामध्ये तळागाळातील सगळ्या लोकांनी सहभागी व्हावं आणि खऱ्या अर्थाने आंबेडकर कुटुंबाच्या प्रती आपल्या ज्या अपेक्षा आहेत की आप त्यांच्याकडनं चांगलं काम झालं पाहिजे, ते चांगल्या प्रकारे काम करतात, आपला सपोर्ट त्यांना मिळाला पाहिजे, आपली ताकद त्यांना मिळाला पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकजूट होऊन आंबेडकर कुटुंबाबरोबर ठाम राहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव आंबेडकर साहेब तळमळीने काम करतात, त्या तळमळीच्या कामामध्ये आपण कुठेतरी खारीचा वाटा बनवून हा सिंहगड मोठ्या प्रमाणात, आपला धम्माचा सिंहगड मोठ्या प्रमाणात कसा करता येईल यासाठी आपण या ठिकाणी सगळे कामाला लागूया. आणि पुन्हा एकदा बारा तारखेचा निमंत्रण रायगड जिल्ह्यात त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी निमंत्रण देतोय की पाच ते सात तारखेला बऱ्याचशा ठिकाणी वर्षावास मालिकेचा समारोप होतोय, पण आपल्याला सगळ्यांचा सहभाग घ्यायचा आहे, तरुणांना काहीतरी मेसेज द्यायचा आहे आणि म्हणून करता आपण बारा तारखेला घेतोय. त्या बारा तारखेच्या समारोपामध्ये पाबळ ग्रामस्थ आणि पेण तालुक्यातील ज्या ज्या लोकां त्या लोकांना मी निमंत्रित करतोय त्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारावं आणि विशेष करून त्या ठिकाणी होणारा ज्या ज्या लोकांचा सन्मान होईल त्याला टाळ्यांचा प्रोत्साहन दिला तर येणाऱ्या काळामध्ये ज्या ह्या वेळेला एकोणीस कार्यक्रम होतात, पुढच्या वेळेला कदाचित ते चाळीस होतील आणि तो त्या होण्यासाठी तुमचं सहकार्य महत्त्वाचं आहे, तुमची धारणा महत्त्वाची आहे, एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतोय आणि इथेच थांबतोय.
Maharashtra police news चोवीससाठी उपसंपादक संजय गायकवाड.